शेतकऱ्यांचा विरोध असल्यास हा महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू असं आश्वासन शरद पवारांनी समृद्धी महामार्ग संघर्ष समितीला दिलंय. त्यामुळे आता शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील भाजपसमोर आव्हान उभं केलंय. समृद्धी महामार्ग विरोधात शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यावेळी त्यांनी वरील आश्वासन दिलंय. त्याचवेळी हे सरकार सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचं नाही, कोणतीही कामं ते रेटून करत असल्याचा आरोपही पवारांनी यावेळी केलाय. दरम्यान समृद्धी महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी संपूर्ण राज्यात आंदोलन उभारण्याचं आश्वासन पवारांनी संघर्ष समितीला दिल्याचं समजतंय. आताची मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांचा खरं तर समृद्धी महामार्गाला विरोध होता. या संदर्भातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यावेळी त्यांनी त्यांना शेतकऱ्यांचा विरोध असल्यास हा महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू असं आश्वासन दिलं होतं. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले असोसिएट एडिटर राहुल जाधवकडून. राहुल, आपण बघतोय की समृद्धी महामार्गाला खरं तर शेतकऱ्यांचा विरोध होता. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची त्यांनी म्हणजे शरद पवारांची त्यांनी भेट घेऊन आता ह्या महामार्गाविरोधात सगळं जे आहे ती बोलणी केली आणि आता राज्यात आंदोलन उभारण्याचं आश्वासन पवारांनी दिलंय. काय सांगशील नेमकं या सगळ्याविषयी?
नक्कीच लीलन, सकाळी 9:30 वाजता समृद्धी महामार्ग संघर्ष समिती जी आहे त्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. शरद पवारांनी स्पष्टपणे आश्वासन दिले, हे सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि शेतकऱ्यांचं कोणतंही म्हणणं ऐकून घेत नाही आणि जर शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध असेल तर या सरकारला हा महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू, त्यासाठी संपूर्ण MAHARASHTRAत आंदोलन उभं करू, अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलंय. शिवाय पुढच्या काळामध्ये सर्व काँग्रेस राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना ह्या महामार्गासंदर्भात आंदोलन उभं करण्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेणार असल्याचंही पवार साहेबांनी या सर्व आंदोलकांना सांगितलेलं आहे. आंदोलकांनीही सांगितलं की आमच्या विरुद्ध कशा पद्धतीने गुन्हे दाखल केले जात आहेत, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने त्रास दिला जात आहे, कोणत्याही पद्धतीने विश्वासात घेतलं जात नाही. त्यांनी सर्व आपली कैफियत शरद पवारांसमोर मांडली आणि शरद पवारांनीही त्या पद्धतीनेच त्यांना आश्वासन देत आश्वस्त केलंय की या पुढच्या काळात शेतकऱ्यांबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार बरोबर असतील. त्यामुळे कुठेतरी एक सकारात्मक बैठक आज झाल्याचं आपण म्हणू शकतो.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे आपण म्हणतो की राज्यात आंदोलन उभारण्याचं आश्वासन आहे ते पवारांनी संघर्ष समितीला दिले आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत, पण तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.